तिला वाटलं मी धावतो. हे बघ, हे बघ.
अच्छा, रिंगा रिंगा ये रिंगा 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 रिंगा.
हे बघ, हे बघ. लले आली बघ, आम्ही पकडल्या.
हा बघ.
Hello everyone, welcome to my happy place. So आज पण आमच्याकडे बड्डे आहे. ॲक्च्युली स्वप्नीलचा, म्हणजे मम्मी पप्पांचा, स्वप्नीलचा आणि अ, रवीनाचा बड्डे एकाच वीकमध्ये येतो. तर अ, आज आहे रवीनाचा बड्डे, एक एप्रिल. एप्रिल फुल नाही करत आहे मी. ॲक्च्युली खरंच एक एप्रिलला तिचा बड्डे असतो. तर हॅपी बर्थडे टू रवीना. आ, तर आम्ही ते सेलिब्रेशन करायला जाणार आहे. बारा वाजता केक कटिंगचा प्लॅनिंग चालू होता. तर अ, रोहितने मला सांगितलं की रात्री ये म्हणून. तर की ठीक आहे, येते. स्वांशा जागी राहिली पाहिजे मेन म्हणजे, कारण की ती खूप एक्साइट असते सगळ्यांच्या बड्डेला, स्वतःच्या बड्डेला तर त्याच्याहून जास्त असते. तर स्टे ट्यून विथ मी. मी असंच अ, रात्री केक कापणार आहे, सेलिब्रेशन. सो तिला सरप्राईज आहे, तिला नाही माहिती. So stay tune with me. आम्ही कसं सेलिब्रेट करतो ते तुम्हाला दाखवतो. So bye. Let's go. कुठे चाललो आपण? हा, तुझ्या बड्डेला चाललोय आम्ही. बारा वाजता केक कटिंग करणार आहे. श्वांशाला आमच्या झोपू आली.
आहे तिला येऊ दे.
Let's go, let's go.
बाबा हाय कर तिकडे.
Hi.
वरती वरती.
हॅलो.
बाबा तिथे बघ. बाबा तिथे बघ, तिथे बघ.
Hi.
हाय कर, हाय.
Hi.
हाय कर.
हाय कर.
बाय, गुड नाईट.
चार तारीखला यायचं आहे बर्थडेला सगळ्यांनी.
चलो. बारा वाज बाराला किती मिनिट आहेत?
ही एंट्री करतो. चला.
किती झाला?
वाजव वाजव वाजव.
झाला जा. बारा वाजलेत, बारा. चला चलो, दरवाजे उघडो.
Happy birthday to you.
bye.
Happy birthday to you. Happy birthday dear Ravina. Happy birthday to you.
आम्ही बोल. अरे अरे, आमचा हॅपी बर्थडेचा आवाजच बंद केला त्याने. एवढा.
मी बोला काय? हॅपी बर्थडे कर. हॅपी बर्थडे आतू, हॅपी बर्थडे.
माझी गोरी. माझा केक.
केक दे तिला, केक दे, केक दे.
आतू बोल, आतू बोल.
तिला बरं केक दे, केक दे.
आतू कशी बोलते? आतू कशी बोलते दाखव.
दाखव ना, दाखव ना, तू कशी बोलते आतू.
कशी बोलते?
आ
दे केक दे.
हा, थांब एक मिनिट देते.
ती झोपेला आले, तू असं करशील ना ती झोपणार.
ए रवीना पकड.
ती बघ, ते बघ जांभळा देते.
ए रवीना, ए रवीना.
काय झालं?
झोप झोप आली आता.
तेव्हा गाणं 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 लागलं तेव्हा हॅपी बर्थडे नाच.
गाडी
हा
गाडी.
मामाला आमच्या फोन आलेला, त्याला वाटलं का ह्या वर्षी पण आम्ही गेलोय काय. राजू का राजू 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 आपला राजू मामा. ये ये राजू गेला राजवी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
ए
बाई
गर्ल हॅपी बर्थडे कर तिला, हॅपी बर्थडे कर.
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, बर्थडे बर्थडे कर, बर्थडे कर तिला, बर्थडे कर, बर्थडे कर, बर्थडे तिला, बर्थडे कर, जा जा बर्थडे कर, जा
To you.
माझी लिपस्टिक कुठे दाखव? माझी लिपस्टिक कुठे दाखव?
जा बर्थडे कर.
गेला गेला गेला.
ये लागेल.
हॅलो बर्थडे कोण केक कापणार?
केक कुठे आहे?
ओके. हाय कर, हाय हाय.
हाय.
मला होतं मी देणार होती तुला.
मग काय हाय कर.
मी बोलली अंड्याचा
बाबा केकू आला.
पण लिपस्टिक लागली.
वाव
अय्या,
केक आला.
के
केकू आला.
ये आपण बसूया. ये ये केक कापायला, केक काप.
चला चला, केक कापायचा, केक कापायचा, चला.
एक फोडायला आलाय तर घे फोडायला.
नंतर मग खाली
एक घे.
या आता नको पुढे नाही रे, कचरा काढणार कोण काढणार आहे?
हा. पाणी नाही होय.
पाण्याचा काय प्रश्न नाही, पेपर आहे.
कचरा.
चला चला चला, केक कापा, केक कापा.
ए फोटो काढतोय ना तू? त्याचा फोन लाव ना, तुझा फोन मध्ये फोटो घे.
तिला मार मार मार.
नको नाचू कर.
बोल दे दे बोल दे तुला सांग दे.
डान्स कर.
तू डान्स कर.
गौरव आले.
गोव्यावाली, ए, गोव्यावाली, गोवावाली कोण आहे?
झाला.
वाली.
कोण?
उलट उलट उलट. हा, असं असं घाल.
गोवावाली कुठे माझी?
हा, घाल असं.
ए, गोव्यावाली कुठे आहे माझी गोव्यावाली?
सरळ लवकर लवकर.
घाल घाल. वाजला.
कोणतं लावू बड्डेचं?
हा,
ओ तेरा हॅपी बर्थडे, ओ तेरा.
हा लाव. नाही ते आपल्याला नाचायचं आहे थोडा वेळाने.
जो आम्ही खाऊ शकतो.
थांब.
ए गोव्यावाली, गणपती बाप्पा.
तीव्र तीव्र.
हलतोय मला, हलतोय हलतोय,
ए गोवेवाली कोण आहे?
ए बाबाला सांग नाच करायला. बाबा उभा राहतो, बाबा उभा कशा राहतो?
हँग होतोय.
लावू
हॅपी बर्थडे.
की दुसरं लावू?
बाबा सुरू कुठे आहे?
चालेल.
हॅपी बर्थडे रिमिक्स काहीतरी लाव. हे सुनीता हे सुनीता वाला.
अरे ते ओ ते हॅपी बर्थडे ला सुनीता नाही, हे कर, ओ तेरा हॅपी बर्थडे.
केक कापूया.
हा, हे लावायचं.
कापला आहे.
ये, इथे ये.
वन टू हा
थांब
थ्री
थांब.
One two three
one
Three
three.
थांब थांब two one zero.
zero. ये you happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. ये
Wow, आता तिला भरव भरव, आतुला भरव, आतुला भरव.
तो मला मला
पोलीस आपण ते आणि ते आम्ही सगळे गरीब आहोत कपड्यांमध्ये.
फोटो काढ.
त्याला हवा आहे ते.
परत एकदा ये, परत एकदा.
रवीना कमी दे तिला.
बरोबर.
हरवू.
नाही, ती तुला भरवेल, तो नाही काढला.
अर्पिता, रवीना कमी बोलतो, आम्ही कुठे आहेत ना.
हा हा.
घेऊ का केक?
Thank you.
आई द्या भरव.
अरे बाबा, अरे तिच्या हातात दे रे चाकू.
बार बार दिन ये
केक कापायला मला
Cake up, cake up, cake up,
पण दे रे ना तरी पण.
तिनेच कापलेला केक.
cake up, cake up.
जिये हजारों साल
आपण खाऊन झालं.
Yeah.
मेरी.
ये
केक कापू.
Happy birthday to you, happy birthday to
ती कापते.
ये.
ए!
भैया.
Yeah.
ए!
मला
<laughs>
अरे मला मोबाईल तो. अरे बाबाला.
हा.
दुसरं सगळीकडे.
<laughs>
आता आतुला.
डायरेक्ट चाकूच, डायरेक्ट चाकू.
ती खराब करते. अरे बस.
बस बस बस. ए बस.
खा तू खा.
ए ए आतुला, आता या आतुला.
बरोबर.
आता मला कोणतरी भरवणार आहे का? कोण उठतच नाहीये.
ती बघ करत आहे ना ती. चव रवीला चव कशी लागली?
तीच भरवते फक्त.
आतुला बरं, आतुला बरं.
हा, भरव तू.
हा, बरोबर लागली.
अजून
अजून सगळं
अजून अजून अजून.
हा सगळं भरव, सगळं भरव तिला.
कापून भरव.
सगळा भरून टाक.
हा भरव टाक.
काय भरव.
आतू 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 आतू. हा,
हे दार आहे भरव तुला. हे बाई भरव. रोहित बोलतो आमचे कपडे कधी भेट.
जाऊया.
इथे बघ.
जावा तिकडनं, जावा त्या साईडने.
तू तिकडे.
मला असं कवर केलं की माझी अंगावरती केस दिसली नाही पाहिजे.
यार, I'm traveling next month and I'm confused कौन से बैंक का फॉरेक्स कार्ड यूज करूं.
दोन दोन चोकड्या आहेत, एक चोकडी छोटी, एक मोठी.
हा, त्या चाचूला बरोबर, चाचूला.
रोहित घे.
बरोबर.
चोकडी.
चाचूला, चाचूला बरोबर, चाचूला. त्या चाचूला आहे बघ. बाबा, त्या चाचूला, त्या चाचूला.
आजीला, आजीला भरव, आजीला.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हा राहू दे, राहू दे.
ए शाली आजी कुठे आहे?
ही बघ, ही बघ, ही बघ.
ताई घे.
हा बस बस, हा मी खाल्ला. छान आहे.
<laughs>
हो, पाणी नाहीये, पाणी बिल्डिंग मध्ये.
हा, बरं. आतू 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 आतू.
तुझ्याकडे पाणी नाहीये.
हा, भरव तू. हा, भरव. हा, तोंडाला तोंडाला तोंडाला.
पाणी
कोण आहे रोहित?
लाया है बहार
चालूच आहे हा?
सपनों का प्यार
हा, म्हणजे आपण धरूनच चालायचं.
क्या कहना.
टोपल्या पाण्याला
ते एकदाच दिला का त्यांनी त्या दिवशी, ते गुड फ्रायडेला त्यांनी दान केलं, बाकी काय नाही.
हा दिसतंय हा चेहरा.
त्या लोकांच्या लक्षात आलं नाही.
ते बघ, ती मम्मा भरवते बघ.
हे बघ, आम्ही भरवतोय बघ.
ए,
तू ये, तू ये, तू ये, लवकर ये, लवकर ये.
तू केक काप, तू बिंदास काप.
ए,
त्यांनी बरोबर काढून द्या आधी.
जा मावशी.
बाबा, मम्मीने आणलंय बा हातातली.
कुणी दिलेला? ए,
काकी इकडे तुला. नो नो
हे बघ, गालाला लाव, गालाला लाव तिच्या गालाला लाव.
ए नको, हे पाणी नाही पप.
कोणी?
गा- गालाला लाव तिच्या गालाला लाव. हे बघ, इकडे ये. इकडे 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 लाव.
नो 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 नो. आता बघू छान.
जा जा सिद्धेश, मी भरवलं. सिद्धेश बाकी आहे.
बाई फोटो काढ.
हे धर. तिथे.
रोज फोटो काढायचा.
हिला दे ना अल्पिताला.
अल्पिता.
अल्पिता, फोटो काढ सिद्धेशच्या फोनमध्ये.
चला आता डान्स करा.
ए बस, ए बस, ए.
मावशी टीचर ना खाली.
ए, जा, बस, जा, बस, जा, चल.
ए, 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 ए.
गेला ताईकडचा. गेला का तो?
नाकावर. कोणा पाहिजे?
गेला. नाकावर
आवडते.
अल्पिता कुठे कुठे लावलेला?
ए निस्ती बाबाला काय भरवते, बा- माणसं आहेत ना.
इथे बघ सिद्धेश.
हे ती केकची वाट लावणार हं.
चलो गाईस, ले डान्स.
ए बस बस. अरे अरे अरे
डान्स मला येत नाही.
हा मग चल चला, आता ऐकायचं नाही.
पहिले अल्पिता आणि दादा डान्स करणार.
उभं लागला लागला ना.
चला चला चला, तो गाणं लाव तसं.
तो मुंगी चावेल मुंगी.
हे सगळे नाचतील असं गाणं लाव.
ए असं मुलगी घे तू.
जाऊ जाऊ.
ते ताई घे नाचते मुंगी चावेल गाडी बनवला.
सगळं नाचतील असं गाणं लाव.
ए इथे का
ते लावा, हे घे.
लाव, हे लाव.
मुंगी चावेल तिला.
डान्स करायचा.
ए इथे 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 नको नको.
अरे खाली. ए गा गा.
दूध प्यायचं, नको नको नको.
नो बोल, नो स्वांसा नो.
अगं नको आहे मम्मा तिला.
तुला तिला दूध पियायचं आहे.
एक अजून एक टिश्यू पेपर आहे तोंड पुसायला. ये इकडे इकडे ये इकडे ये इकडे.
तुझ्या पायाला पण लागलं.
ये ये.
माणसा.
ची बर्थडे गर्ल. बर्थडे गर्ल म्हणजे ती चांगले केक कटिंग करते पीसेस केकचे, तर तीच गेली किचनमध्ये दरवर्षीप्रमाणे.
त्याला कुठेतरी पडला.
आणि ही स्वांशा.
ती बघ, ती बघ, ती बघ, स्पॅनिश ती बघ, ती बघ व्हिडिओ करते.
नो नो नो,
तो लावतोय.
नाच मग, बड्डे आहे, नाच
ये तू पण नाचायचं माझ्याबरोबर.
नाही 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 नाही.
ए तू नाही काय नाही.
नाच तू.
बघा नाचतोय ते बघ.
तो बाबा नाही ना. रोहितला दूध आला.
रोहित गेला, रोहित पळाला.
काय करा आपण
हा जा, डान्स कर डान्स कर डान्स कर. हा मस्त.
ये
चला चला चला, थोडं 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 थोडं
ना जा नाच ना. डग डग डग. आ! ना नाच ना.
तू डान्स कर जा.
थोडं थोडं थोडं.
तिला
अरे नाचता ना बाबा.
तिला पण कळत नाही नक्की काय चालू आहे.
कसं नाचतो आपण, कसं नाचतो?
ये.
हात वरती, हात वरती, हात वरती.
इकडे, इकडे.
नाच असा, नाच असा, खाली सोड, खाली सोड.
हे मम्मी नाचते बघ.
नाचल बघ, खाली सोड, खाली.
हे मम्मी नाचते.
अरे झोप.
हे नाचते करते.
ये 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 गोव्यावाली.
खाली सोड ना, ती नाचते.
हा, आता आपण नाचू आपण गोव्यावाली.
हे गोयावाली गोयावाली बघूया.
आईला आईला
गोव्यावाली. हा चल.
हा, नाच, घेऊन नाच, घेऊन नाच.
आपल्याकडे.
नाचू.
बघते बघ. हात पकडला ना.
ती घाबरली अल्पिताचा डान्स बघून.
ती बोला रीना रीना रोजी. अबे रीना रीना रोजी.
ये रिंगा रिंगा बघितलं रे. बाबाला घे, बाबा दादा पकड हात.
हे बघ, तू हात पकड, हात पकड. ये अच्छा, रिंगा रिंगा, ये रिंगा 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 रिंगा.
हे बघ, लल्ले आजी हात पकडला.
हा बघ.
हे बघ.
इवे इवे मम्मा नाचते बघ.
मग काय करते?
मम्मा कशी करते नाच? ही बघ, यांना झालाय काय? Yeah, yeah.
Jumping jumping.
तू काय तू कशी नाचते?
ओके बोलते. हात वरती कर.
अभी कभी कशी नाचते?
Yeah, yeah, yeah.
अरे बाबा,
Yeah. Yeah.
आता हात वर.
Ah, ते बघ, yeah.
क्यों इतनी खुश है दीवानी तू मुझको ऐसी कहानी समझा दे समझा दे.
Yeah. हा, ही अशी करते ती.
चॉकडी चॉकडी.
Yeah. चोकडी चोकडी आमच्या.
हॅलो Hello.
Yeah.
या.
बघू अशा हात वरती करायच्या.
हात वरती कर, हात वरती.
या.
खाली आता खाली बघ, खाली उभी राहा. डान्स कर जरा. आता डान्स कर खाली. ये.
नाही नाही नाही.
आधी उभी राहिली अशी.
थांबले बाबू सगळे.
हो राजा, हो राजा, हात वरती करा.
अरे स्वप्नील, फोटो काढायचे.
चंपा.
त्याला बोला, त्याला फोटो.
फोटो काढला.
बघू नाचू करा, तेवढं नाचू करा.
थांबा, थांबा, थांबा.
ए बाबू, हात वरती कर.
मोहन, हा.
बाबू, हात वरती कर, हात वरती कर. ए, तुला हात वरती करा सर.
ये पाऊस कर, पाऊस.
तू इथे बघ ना.
हो, पाऊस पाऊस कर. या.
आळस आला.
हे सेल्फी काढूया का? अरे एक सेल्फी काढ ना बाबा.
जाते का ते
ए, ए, बा, ए.
एक नाही समजत, एक काय ना काहीतरी.
अरे ये ना जरा. ये तर.
एक सेल्फी काढ
ए, तुला एवढा घेणार नाही. थांब ना रे, जाऊ दे.
नाही नाही, <laughs> गरबा खेळा. <laughs>
आम्ही काय खाणार आहे काय?
गरबा गरबा.
बघू असं.
ऊ! जा नाचा रोहित, <laughs> जा डान्स कर जा.
बरं वाटेल तिला.
हा.
जा अल्पिता तुझा.
नाही.
ये.
त्या खाली सोड, खाली सोड.
नाही उतरत आहे
नाही खाली उतरत.
बाबू, तू क्लॅप कर.
बघू काय कर. बघू.
ये.
खाली खाली उतर, खाली उतर. क्लॅप कर, क्लॅप.
नाही
केक चिरवला. बस रे.
काय झालं यांना?
बाबा टाटा बस. बस.
बघू तुला, बघू तू हात वरती कर. बघू तू हात वरती कर.
ये, अभि कशी नाचते?
आम्ही कशी नाचते? तो खाली, तो खाली.
तिला वाटलं मी धावतो. हे बघ, हे बघ.
व्हिडिओ करणार आहे.
हा, हा, उद्या नाही, वेनसडेला येणार आहे.
बाबू हात वरती.
हा, तू ये ना इथे. तू ये ना.
बाबा हात कसं येईल?
बघू तू कर, बघू तू कर, बघू तू कर, तू कर, तू कर. बघू तू कर, तू कर, तू कर, असे कर.
कर अजून कर.
राजन कर, राजन कर. अच्छा, तू कर, तू कर, तू कर, तू कर.
आजू कर, असं आजू दाखव, दाखव. बाबा, आजू करतो कसा? बाबा, आजू कसा?
तू कर, तू कर.
बाबा, तू कर. तू कर.
नाही, नाही, नाही. तू नाचत नाही.
बाबा, हात वरती कर. हात वरती कर.
Happy birthday.
अरे घे.
काल दोन लोकांना जायचं होतं, आज
चलो बाय, झोपा आता. Bye bye
काल दोन लोकांना जायचं होतं, गप्पा मारत होतो.
bye bye bye
चलो बाय.
आता ही झोपले बंद करता.
bye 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 bye.
अडीच, दोन अडीच वाजले.
गेले स्वप्नील का? Bye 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 कर, बाय.
बाय केलं सगळ्यांना.
विश केला तुला?
बाय केलं.
मला विश नाही केलं त्यांनी.
हॅपी बर्थडे केलं, हॅपी बर्थडे नाही केलं.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
गाणं लावले, गाणं.
आता झोप आली आता.
अलेक्सा, गाणं लावते, गाणं. झोपू दे आणि त्यांना.
हे आहे नको रे.
तिला पण झोपून दे तू.
अरे ती सोड तिला, तू ती ऐकणार मधली नाही.
सो बड्डे सेलिब्रेशन झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि आमचं सेलिब्रेशन कसं वाटलं? ॲक्च्युली आम्हाला पण माहिती नव्हतं, सिद्धेशने प्लॅनिंग केलं. सो कसा वाटला व्हिडिओ <laughs> नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye.